आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Shrimati Pushpa Songire यांचा 75वा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, ठेच लागता माझ्या पायी, वेदना होता तिच्या हृदयी, 33 कोटी देवांमध्ये श्रेष्ठ आमची आई. या भावनेने वाघाळी विकास सोसायटी भडगाव रोड चाळीसगाव येथे समस्त वाघळी गावकरी आणि सोनगिरे परिवाराच्या श्रीमती पुष्पावती घनश्याम सोनगिरे यांचा 75वा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी गावामध्ये बग्गीमधून मिरवणूक काढून आणि डीजेच्या तालावर गावकऱ्यांनी नाचून आनंद साजरा केला. तसेच आलेल्या मित्रपरिवार अभिअभिष्टांनी श्रीमती पुष्पावती सोनगिरे ताई यांना शाल गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान केला आणि आलेल्या मान्यवरांचे सोनगिरे परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. तसेच स्वादिष्ट अशी जेवणाची मेजवानी देखील देण्यात आली. या अभिष्टचिंतन सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची नात कुमारी दीक्षा येणे आपल्या भावना व्यक्त करताना आपल्या आजीविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी उपस्थितांचे डोळे पाणावले. अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आलेल्या गावकऱ्यांनी देखील श्रीमती पुष्पाताई यांच्याविषयी आपल्या भावना व्यक्त करून त्यांच्याप्रती सन्मानपूर्वक सत्कार केला. या प्रसंगी विकास घनश्याम सोनगिरे, योगेश सोनगिरे यांच्यासह समस्त वाघळी विकास सोसायटी चाळीसगाव येथील शुभचिंतक मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
आणि योगेश मामांना, समस्त सोनगिरे परिवाराला. जगात सर्व मिळतं, जगात सर्व मिळतं, पण आई नाही मिळत. कौन सी है वो चीज जो यहाँ नहीं मिलती? सब कुछ मिल जाता है लेकिन माँ नहीं मिलती. जगाचा बाप आहे, भगवान आहे, पण तो परमात्मा सुद्धा सकाळी उठल्या उठल्या जर काय करत असेल, प्रातकाल उठ के रघुनाथा, मातु पितु गुरु वही माथा. सकाळी उठल्या उठल्या आपल्या आईचं दर्शन घेतो. जगाचा बाप आहे. अहो इतकंच नाही, ज्या वेळेला भगवान कृष्ण परमात्मा गोकुळ सोडतात, नंद यशोदा गैवरले रडतात. नंद बाप असून सुद्धा, कान्हा कन्हैया कन्हैया मैं तुम्हारा पिता हूं तो भी क्षमा चाहता हूं बेटे, कुछ गलतियां हुई होगी तो क्षमा कर देना. यशोदा गळ्यात गेली, कृष्णा अरे स्वप्नात सुद्धा चिंतन नव्हतं केलं बाळा, तू मला सोडशील असं, पण जा जा, तुला जिथे सुखाने राहता येईल तिथे सुखाने राहा बाळा, पण या गरीब यशोदेला विसरू नको.
परिणाम भगवान द्वारकेचे राजे झाले, परंतु त्या प्रसंगाला काय होतं? एकदा देवकी मातेने जेवायला वाढलंय, ताटात गोरस ठेवलाय. भगवंताने ताट बघितला, ताट सारून दिला, एका कोपऱ्याला जाऊन उद्धवजी जातात देवाजवळ. कृष्णजी, आप रो रहे हो, आप द्वारिका के मालिक हो, और फुट फुट कर रोने लगे. उद्धव, उद्धव सच कहूं, मैंने मेरी माँ देवकी को कहा था, माँ तुम्हें कसम है, जिंदगी में कभी थाली परोसनी होगी तो थाली में गोरस नहीं रखना. आज मेरी माँ यशोदा ने, देवकी ने थाली में गोरस रख दिया. उद्धव, मैं कसम खा के बोलता हूँ भाई, जब मैं थाली में गोरस देखता हूँ तो मुझे मेरी बचपन की माँ यशोदा याद आती है. आणि आज त्या मातृत्वाचा सोहळा या सोनगिरे परिवाराने केला. दुर्दैव आहे आज समाजामध्ये एकीकडे वृद्धाश्रम व्यवस्था निर्माण झालेली आहे आणि आज एकीकडे हे लेकरं आपल्या आईचा उत्सव साजरा करतायत. समाजाने आदर्श घ्यावा. निश्चितच आईचं वर्णन कोणीच करू शकत नाही. मी मगाशी म्हटलं होतं, no language can be express the power, the beauty and the heroism of mother's love. शेवटी त्या मातृत्वाची या कुटुंबाला एकच अपेक्षा आहे. नभीची चांदणी तू चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या ग शीतल छाये सार आयुष्य आहे न, आई देवापासी मी ग, आई तुलाच मी मागेन. माय माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. यानंतर शिरोडे राकेशजी नगरदेवळा हे आपल्या भावना प्रकट करतील. हे शेवटचा विषय असेल. यानंतर भोजनाची व्यवस्था आहे. सर्व आलेल्या आप्तेष्ट नातेवाईक ग्रामस्थांनी आजींच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहिलात आणि या ठिकाणी या सोहळ्यात सहभागी झालात. राकेशजी.
परिवारावर प्रेम करणारे आजूबाजूच्या पंचक्रोशीतील आप्तस्नेहीगण, आज आपण गंगा भागीरथी श्रीमती पुष्पावती घनश्याम सोनगिरे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त इथे उपस्थित आहात. पुष्पावतीताई या नात्याने माझ्या आत्या लागतात. आत्याचं माहेर नगरदेवळा आणि आज हा कार्यक्रम माझ्या आत्तेभावांनी जो इथं आत्यासाठी आहे, या कार्यक्रमाचा एक अभिमान आहे आणि एक सुखद क्षण आम्हाला नगरदेवळावासियांना, शिरोडे परिवाराला हा कार्यक्रम देऊन जातोय. कारण विचार करा, आत्याची साथ सोडून बुवांना आज 40 वर्ष झाले.
40 वर्ष म्हणजे 3.5 तप आज म्हणजे.
सन्मान दिला, आपण सन्मान दिला, कारण हे संस्कार आहेत ना, हे विचारायला पाहिजे माणसाने. मी पण या वाघळीला लहानाच मोठा झालो, पण दिलेले विचार आईने वडिलाने ते फॉलो करून आम्ही चालतोय. असा परिवार आज आमचा सोनगीर परिवार आज ह्या ठिकाणी आमच्या मायच्या काकूंचा अभिषेक सोहळा आपण डोळ्यात पाहतोय. आज खरंच आनंदाची गोष्ट आहे की वाघळी गावामध्ये या काकूचा सत्कार आणि सोहळा आम्ही डोळ्यात बघतोय, याचा मला आनंद आहे. असो, या ठिकाणी मला दोन शब्द संधी दिली. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अगदी तिघही लेकरांना माईंनी खूप चांगले संस्कार वगैरे दिले आणि लहानाचं मोठं केलं. एका बापाची भूमिका त्या माऊलीने अगदी.
संजय हिरे, Arvachin Maharashtra news, Nashik.